आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. रोव्हर बिल्डकॉन 2024चा मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ. रोटरी क्लब धुळे व रोटरॅक्ट क्लब धुळे यांच्या वतीने रोव्हर बिल्डकॉन 2024 या व्यावसायिक प्रदर्शनाचे आयोजन मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड येथे करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी या प्रदर्शनाचा शुभारंभ आशिष अजमेरा व मान्यवरांच्या हस्ते झाला. तसेच रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी रात्री या व्यावसायिक प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. रोव्हर बिल्डकॉन हा उपक्रम रोटरी क्लब गेल्या 35 वर्षांपासून सातत्याने यशस्वीपणे राबवत असून दरवर्षी धुळेकरांचा या व्यावसायिक प्रदर्शनास वाढता प्रतिसाद लाभतो आहे. या व्यावसायिक प्रदर्शनादरम्यान शहर व जिल्ह्यातील अनेक उत्पादक, वितरक आपापल्या उत्पादनांचे ब्रँडिंग करतात व धुळेकर नागरिकांना एकाच छताखाली विविध प्रकारचे उत्तम प्रॉडक्ट्स उपलब्ध होत असल्याने धुळेकर नागरिक देखील दरवर्षी या रोव्हर बिल्डकॉन व्यावसायिक प्रदर्शनाची आतुरतेने वाट पाहत असतात. या प्रदर्शनात गेम झोन, खाना खजाना नगरी, पाळीव श्वानांचा पेट कार्निवलचा समावेश असून समारोपाच्या दिवशी जिल्हा पोलीस दलातील गुन्हेगारांना शोधून काढणारे श्वान त्यांच्या कसरती दाखवणार आहेत. रोटरी व रोटरॅक्ट क्लब धुळेचा हा बेस्ट पब्लिक इमेज प्रोजेक्ट आहे. यावेळी क्लब धुळेचे अध्यक्ष दीपक जैन, सचिव विलास कोठावदे, प्रोजेक्ट चेअरमन शांताराम पाटील, तसेच रोटरॅक्ट क्लब धुळेचे अध्यक्ष शुभम अग्रवाल, सचिव पुष्पक अग्रवाल, प्रोजेक्ट चेअरमन राहुल गांधी. धुळे बिल्डकॉन 2024च्या यशस्वीतेसाठी रोटरी क्लब धुळे व रोटरॅक्ट क्लब धुळेचे सर्व पदाधिकारी व सदस्य परिश्रम घेत आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.